हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त न मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करते, स्वामीचरणी प्रार्थना. तर मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर उद्या आहे अक्षयतृतीया आणि अक्षयतृतीयेसाठी मी शिवणार आहे देवासाठी आसन. तर जे आसन होते ते अगोदरचे खूप जुने झालेले होते. म्हटलं चला नवीन, हा जो अक्षयतृतीया आहे चा जो सण आहे तो साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो आणि मला आज देवसुद्धा नवीन खरेदी करायचे होते अक्षयतृतीयेसाठी आणि म्हणूनच मी देवासाठी हे नवीन जे आसन आहे ते बनवलेले आहेत घरच्या घरी. आपल्याकडे देवाला देवासाठी लाल, हिरवं आणि किंवा पिवळं किंवा चमकीच्या याच प्रकारचे आपण वस्त्र वापरत असतो, आसन वापरत असतो देवांसाठी. मग काय करायचं, आपल्याकडे जर आपण न शिवणारं जर ब्लाऊज पीस असेल रेड कलरचं तर त्यालाच आपण लेस लावून सुंदर असं देवासाठी आसन करू शकतो. मी तरी असंच केलेलं आहे. आणि हे जे आहे हे वेल्वेटचा कपडा आहे आणि हे मी आता चौरंगावर टाकण्यासाठी तयार करणार आहे याचंसुद्धा आसन. तर मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल, कारण आता माझ्याकडे लेस अवेलेबल नव्हती. तर आता मी बनवून घेतलेले आहे. साधारण तीन आसन मी तयार केलेले आहे देवांसाठी आणि तिघांना छान अशी लेस लावून घेतलेली आहे आणि त्याचं मेजरमेंट घेऊनच मी लेस लावलेली आहे. आज अक्षयतृतीया आहे आणि अक्षयतृतीयेचा तुम्हा सर्वांना अक्षयतृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा असं म्हणत व्हिडिओला सुरुवात करते. तर अक्षयतृतीयेची आज करणार आहे सेवा. उंबरठा आणि घरा सगळं छान असं पुसून स्वच्छ केलेलं आहे आणि उंबरठ्याला हळद लावून हळद हळदीचं लेपन केलेलं आहे. आणि आता करणार देवांची पण छान अशी स्वच्छ आंघोळ वगैरे झालेली आहे, कारण आज त्यांनासुद्धा छान असं स्वच्छ केलेलं होतं आणि त्यांचीसुद्धा पूजा झालेली आहे. आणि आसन घातल्यानंतर तर देवघर अजूनच सुंदर दिसत होतं. मग सगळं झाल्यानंतर मी केलेली आहे पितृसुख पाटांची सेवा, म्हणजे पितरांची सेवा केलेली होती. अक्षयतृतीयाला आपल्याकडे पितृ पितरांना खूप जास्त मान असतो आणि आमच्या घरी घागर भरता येणार नव्हती, इकडे घागर भर भरतात आणि ती काही यावेळेस भरल्या जाणार नव्हती, कारण की माझे सासरे वारलेले होते आणि त्यांचा अजून वस्त्र श्राद्ध झालेलं नाही आहे, म्हणून पितृंची सेवा मी इथे केलेली होती. आणि पितृसेवा झाल्यानंतर आरती वगैरे करून घेतली. आरती वगैरे झाल्यानंतर पटकन स्वयंपाकाला लागले, कारण की सकाळी देवाच एक तर कुठलंही काम होते, सकाळी टिफिन वगैरे झालेला होता, सकाळी टिफिन वगैरे करून घेतला आणि मग नंतर बाकीची पुढची सेवा केली. मग सगळी सेवा झाल्यानंतर मी टाकलेले होते एक किलो मला करायची होती कुरडई, म्हणून अगोदर जे गहू आहे ते ओलवून घेतले पाण्यात ठेवून आणि उन्हात ठेवून दिले, कारण मला करायची आहे कुरडई. आणि म्हटलं चला तर आता पुढच्या कामाला सुरुवात करते. ते भाताचा कुकर वगैरे झालेला होता आणि वरण आता पटकन तयार करून घेणार होते, कारण की बराच वेळ झालेला होता आणि अधिरालाही भूक लागलेली होती. आणि मी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी पुरी आणि भाजी आणि बासुंदी केलेली होती. नैवेद्याला बासुंदीचा नैवेद्य होता आणि पटकन असं स्वयंपाक तयार झाला आणि देवाला नैवेद्य दाखवून अधिराला पटकन जेवू घातलं, कारण की बराच वेळ झालेला होता. आणि अक्षयतृतीया म्हटलं की आपल्या आमच्याकडे तरी माझ्या माहेरी खूप छान असा वेगळा माहोल असतो. तिथे सांजोऱ्या करतात, कान्होले करतात आणि कुरडई, पापड या सगळ्यांचा तिथे नैवेद्य असतो. नैवेद्य दाखवून दिलेला आहे आणि अधिराला सुद्धा जेवू घातलेला आहे. मग म्हटलं चला तर आज करून घेते तूप, कारण मी बरीचशी माझ्याकडे साय जी आहे ती जमा झालेली होती आणि आता मी करणार आहे तूप. आणि तूप करत असताना अधिराही यायलाच हवी, कारण की तिला तुपा तूप आणि लोणी ह्या दोन गोष्टी खूप जास्त आवडतात. आणि मी अधिराला लोणी आवडतं म्हणून तिलाही आवर्जून माझ्याजवळ बसवत असते. ती कृष्णासारखी लोणी आवडीने खाते, म्हणून मी माझं तूप करत होती. आणि तूप केल्यानंतर छान असं आधी दोन तीन पाण्याने जे लोणी आहे ते छान धुवून घेतलं आणि धुतल्यानंतर सगळं त्याच्यातील जे ताक आहे ते काढून घेतलं, जेणेकरून ताकही मिळेल आणि घरचं तूपही होईल. म्हणून अशा प्रकारे मी आता इथे तूप करून घेतलेलं आहे. आणि तूप करणं खूप सोपं आहे आणि मला घरी कर घरचं तूप खूप आवडतं आणि अधिराला लोणी आवडतं, म्हणून मी शक्यतो घरीच तूप बनवत असते. आता तूप ठेवून दिलेलं होतं आणि अर्ध्या ते पाऊण तासानंतर माझं तूप जे आहे ते छान असं होत आलेलं आहे. आणि तूप झाल्यानंतर साधारण अर्धा किलो माझं तूप घरच्या घरी तयार झालेलं आहे. आणि खूप छान असं घरच्या घरचं तूप आणि गावरान तूप, देशी तूप, घरगुती पद्धतीचं तूप, लोणकडीचं तूप इथे तयार झालेलं आहे.
मी पाचल आलो पाचल आलो
हा काय आलं? पार्सल आलं? बघू काय आलं?
उघडे
ओपन करू? हातात. हा, बाकीचं पण काढ ना. हो बस.
बोलो.
अधिरा काय ते?
चला.
<laughs>